हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आज आपणा सर्वांसाठी घेऊन आली आहे एक खूप सुंदर प्रेरणादायी चरित्रकथा, सेवाव्रती. ही चरित्र कहाणी लिहिली आहे सौ. प्रतिभा गुंडी यांनी. फ्लॉरेन्स नायटिंगेल ही विलक्षण भारावून टाकणारी चरित्र कहाणी आहे. ही कहाणी आहे एका जिद्दी, दूरदृष्टी असणाऱ्या आणि आपल्या ध्येयाप्रत जाण्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या फ्लॉरेन्सची. फ्लॉरेन्सच्या चरित्रातून तत्कालीन इंग्लंडचे दर्शन होते. त्यावेळची कौटुंबिक परिस्थिती, स्त्रियांवर असणारी सामाजिक बंधने, शासनाचा युद्धकाळातील गलथानपणा, व्हिक्टोरिया राणीचा युद्धानंतरच्या काळातील सहभाग व सहकार्य आणि एखाद्या तरुणीने समाज व शासन यांच्याविरुद्ध दिलेला संघर्ष यांची कल्पना येते. फ्लॉरेन्सचा बंडखोर स्वभाव, तिचे शारीरिक व मानसिक ताणाचे आयुष्य, प्रतिकूल परिस्थितीशी केलेला कडवा सामना व त्यातून तिने मिळवलेले यश यांची ही कहाणी आहे. मी आशा करते की ही सुंदर फ्लॉरेन्स नायटिंगेलचे चरित्र कहाणी अनेकांच्या जीवनामध्ये एक नवीन आशेचा किरण निर्माण करेल. तर चला तर मग सुरू करूयात. सन 1820चा काळ तो. युरोपभर नुसता विजयोत्सवाचा आनंद उतूर जात होता. कारणही तसंच होतं. जवळजवळ 2 दशके फ्रान्सचा सम्राट नेपोलियन बोनापार्ट युरोप व इतर शेजारी राष्ट्रांवर आपल्या अधिपत्याखाली नियंत्रण आणू पाहत होता. आशिया आणि आफ्रिका हीही.
पुढील कथेत नक्की काय घडतं हे आपण बघणारच आहोत, पण त्याआधी माझ्या Asmii_Talks या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन प्रेरणादायी चरित्रकथा मी तुम्हा सर्वांसाठी नक्की घेऊन येईल, त्यामुळे तयार राहा. धन्यवाद.